Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आज मी ब्लॉग स्टार्ट वरून आपल्या टेरेस गार्डनवरून करतोय. आणि गाईज, आज मी बघा वरती का आलोय सांगतो तुम्हाला. तर सियाला ना आपल्या फुलं खूप आवडतात आणि खेळायला तर फुलांसोबत भरपूर आवडते तिला. तर फुलं तिच्यासाठी म्हटलं हळूच जाऊन वर फुलं गोळा करून आणूया. तर बघा आज पिवळी फुलं भरपूर लागल्यात इकडं आणि गुलाबाची पण फुलं भरपूर लागल्यात. तर सियाला म्हटलं सरप्राईज देऊया छोटंसं. तर तिला फुलांसोबत खेळायला असं आवडते, म्हणजे फुलं सगळ्या प्रकारची गोळा करते ना ती. तर तिला म्हटलं आज मोठं सरप्राईज देऊया आपण फुलांचं घेऊन. रोज कसं ती स्वतःहून कलेक्ट करते, तर म्हटलं आज मी आलोच वर तर तिच्यासाठी फुलं घेऊन जातो. चला आता तिचे रिॲक्शन पण तुम्हाला दाखवणार आहे आणि फुलं कोणकोणती गोळा केल्यात मी आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे ॲक्च्युली मला कुठून सुचलं सांगतो तुम्हाला. हे कर्दळीचं फूल आहे की नाही, तिथं कर्दळीच्या कर्दळीचं झाड आहे ना, तिथं पानावर एका पडलं होतं. तर बोललं मग ही सियाला घेऊन जाऊया. त्यावरून मला आठवलं की सियाला फुलं आवडतात तर सियासाठी घेऊन जाऊया. तर आता एवढी तोडलेली आहेत मी, अजून बघूया आता कोणकोणती भेटतात आणि तिच्यासाठी कोणकोणती फुलं नेता येतात बघूया. आता ही शेवंती पण बघू शकता किती भरल्या. शेवंतीचं एक फुल नेतो मी तिला. हां, हे मोठं आलं मधलं घेऊ शकतोय मी, कारण की मोठं आलं नको. हां, हे बघा आता हे एक फुल तुटलं आहे फांदी. हे बघा, हे बघा, हे फुल तुटलेलं आहे फांदी, हेच घेतो मी आता सियासाठी. आणि तिकडं गौरीची पण आलेले आहेत, गुलाबाची पण आहेत, ते पण घेऊन जातो. काय तुम्हाला दाखवतो मी आता कोणकोणती फुलं गोळा केलेली आहेत. बघा, ही शेवंतीचं लाल कलर शेवंती एक होती आणि पांढरी एक आहे. म्हणजे भरपूर फुलं आहेत, मी थोडी थोडी घेतल्यात. आणि हे बघा, ही गौरीची फुलं आहेत, गुलाब आहे रेड पिंक, आणि हे जास्वंतीचं एक आहे. आणि गोकर्णाची फुलाचं पण आहे माझ्याकडं, पण त्याच्या आज फुलं काही दिसत नाहीत. ते पण घेतलं असतं तर लव्हेंडर कलरचं पण एक फुल आलं असतं. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या कलरची फुलं सियाला मिळाली असती, पण आज ती काय आलं नाही. दोन दोन रोपं आहेत वरती टेरेस गार्डनवर, पण दोन्हीला पण फुलं नव्हती. तर मी तुम्हाला एकदा फार्मासवर एकदा बोललो होतं, तर अपराजिताचं फुल म्हणतात त्याला. ॲक्च्युली मराठीमध्ये गोकर्ण बोलतात आणि हिंदीमध्ये अपराजिता बोलतात, त्यामुळे मी अपराजिता बोललो होतो. पण एक कमेंट आली होती की त्याला प्राजक्ता नाही बोलत, गोकर्ण बोलतात. प्राजक्त तर अपराजिता बोललो होतो मी, त्यामुळं त्याला हिंदीमध्ये ते नाव होतं, माझ्या तोंडी ते आलं होतं. गोकर्णही माहिती आहे मला, गोकर्णाचं ते का कशासाठी, तर ती फुलं ड्राय करून त्याचं पाण्यामध्ये वापर करतात आणि पितात. का प्लांटवर गेलो होतो ना, तिथं म्हणजे ड्राय प्लांट होता, सोलर पॅनल ड्राय प्ला प्लांट होता. मग तिथं भाज्या, परत ही गोकर्णची फुलं सगळे असे ड्राय केले जात होती, त्यामुळं मला माहीत होतं ते. तर हे त्यासाठी वापरलं जाते ते मला तिथं कळलं की म्हणजे ह्याचा औषधी गुण पण आहे, हे मला त्यावेळेस समजलं होतं. त्यावेळेसच मला गोकर्ण हे नाव समजलं होतं. ॲक्च्युली हिंदीमध्ये जे म्हणतात ते मला माहीत होतं, पण मराठीत काय म्हणतात ह्याला माहीत नव्हतं. मग त्यावेळेस तिथं गेल्यावर मला समजलं होतं की हां, ह्याला गोकर्ण म्हणतात. आणि तिथं शतावरी पण होती, गोकर्ण होतं, परत बाकीच्या व्हेजिटेबल्स असतात ना आपले, ते पण ड्राय करून पॅकेजिंग करून एक्सपोर्ट होतात, त्यामुळे ते मला माहीत होतं.
अजून त्याला फुलं नाही आहेत. हे बघा, ह्या साईडला एक ग्रो बॅगमध्ये आहे, पण त्याला फुलं नाही आहेत. भरपूर फुलं लागून वाळून गेल्यात, पण आत्ता आज नाही आहे. त्याला आता सियाला मस्तपैकी सरप्राईज देऊया, तिचे रिॲक्शन पण तुम्हाला दाखवतो. काही जातच होतो तर इकडे एक वेल मला दिसला गोकर्णाचा आणि एक फूल आहे बघा. तर हे फूल मी आता घेतो सियाला. ॲक्च्युली मी भरपूर वेळ शोधलो, पण आता फायनली मला ह्या एका वेलाला भेटलं. बघा इथं बी कोणतरी टाकलं असेल आणि ते उगून आलेलं आहे रोप. बघा वर चढायला लागले. तर एक फूल घ-, भेटलेलं आहे मला, ते पण देतो आता सियाला. फायनल मी एवढी फुलं घेऊन चाललो आहे आणि किती छान छान प्रकारची फुलं आहेत बघा आमच्या टेरेस गार्डनवर. काय होते काय वेळच भेटत नाही कामातून मला टेरेस गार्डनकडे लक्ष द्यायला. अं, पावसाळा असल्यामुळं पाणी मारायचं काय झंझट नाही, त्यामुळं वरती यायचंच होत नाही. पावसाळा पावसाळा गेला की मग मला वरती यावंच लागते पाणी द्यायच्या निमित्तानं, तर मग त्यावेळेस लक्ष तर ॲटोमॅटिकली लागतंच कामं सोडून, पण अं, पावसाच्या दिवसात हो-, यायचं होतच नाही गाईज. चला आता सियाला मस्तपैकी सरप्राईज देऊया आपण. काय एवढी फुलं आता मी सियाला देणार आहे सरप्राईज. चला आता तिची रिॲक्शन बघूया कशा आहेत. सिया ढाटाळा बघा काय घ्यायला गेली काय माहीत, बहुतेक डब्बा वगैरे घ्यायला गेले असेल. तिच्यासाठी सरप्राईज आणलाय बघा, बाऊल घ्यायला गेला. बघा गाईज, सिया कशा आहेत, छान आहेत का? ए त्याला पण दे, दोघांसाठी आणल्यात. तर विहान पण आला बघ. दोन दोन नाही चार चार आणल्यात बघ. किती एक इकडे वरती आहे बघ, आईला दाखव फुलं बघ किती सगळ्या प्रकारचे आणल्यात मस्त पैकी बघ.
अरे बापरे, सगळ्या कलर इथं इथं सजवून दाखव. दिल आकार मध्ये अरे असं सफेद एक किती छान दिसत.
ही गोकर सफेद अशी येतात. तर गाईज आमच्या फार्म हाऊसवर आहे का नाही, ह्याच्यामध्ये व्हाईट कलर पण आहे आणि हे पर्पल कलरचं पण आहे.
हा हा, एवढं असं
हां बघा आता बघा गाईज, आता सियाचं खेळणं चालू झालेलं आहे फुलांसोबत. <laughs> तिला आवडतात म्हणून मी तिला म्हटलं सरप्राईज देऊया मस्तपैकी. कसं वाटलं, चांगलं वाटलं का नाही?
हो. चांगलं.
कलर बघू. लाल टेरेसवर आणला,
हां.
कमी आल्यात रे अजून टेरेस.